नमस्कार मंडळी, हे आहे 1 किलो चिकन. मी kokancha nanu आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. चिकनची चव घेऊन बघतो मी. वेल अँड गुड. चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. Okay done. चिकनमध्ये लागावा तो चवीला चांगला लागतो, तर तो ॲड करून ठेवूया आपण. तर अशा रीतीने आपल्याकडे भरपूर राईस आहे 1 किलोचा, तर तो टाकूया. कांदा फ्राय केलेला आहे. बरेचशी लोक कांदा मागवतात, ऑर्डर करतात. स्टोरी विरी लावली, स्टेटस काय ठेवलंय त्यांनी, तर बघूया त्याचा विषय गंभीर करून टाकूया त्याचा. तर आपल्याला 1 किलोच्या चिकनच्या बिर्याणीची ऑर्डर होती, तर आपण 1 किलोच्या चिकनच्या बिर्याणीला 1 किलो चिकन आणि 1 किलो राईस असं आपलं ते कॉम्बिनेशन असतं. आणि हा जो मी चिकन मॅरिनेट करून ठेवला आहे याच्यामध्ये चिकन मसाला, किचन किंग मसाला, बिर्याणीचा मसाला, आपली रेड चिली पावडर, जिंजर गार्लिकची पेस्ट, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा पुदिना सुद्धा ॲड केला होता फ्लेवरसाठी, आणि मीठ आणि दही, अशा प्रकारे ते मी मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. तर बाकी प्रोसेस मी बघा कशा प्रकारे बनवतो ते. चला चला मग. कांदा चॉप करून ठेवलेला आहे. हा कांदा आहे हा आपला फ्राय म्हणजे जो आपण फ्राय केलेला कांदा म्हणून वापरतो तो असणार आहे. बाकी चॉप केलेला कांदा हा कांदा मसाल्यासाठी, चॉप केलेला टोमॅटो हा चॉप केलेला टोमॅटो कांदा मसाल्यासाठी, गार्लिक, ग्रीन चिली, अशा प्रकारे कांदा मसाल्याचं कॉम्बिनेशन असणार आहे. टोमॅटोची प्युरी आहे इकडं, तिकडे टोमॅटोची प्युरी आहे त्या साईडला आहे, आणि इकडे राईस बॉईल करून ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी कशी होते ते मी तुम्हाला दाखवतो. हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. टोप ह्याच टोपातच बनवायचे. जरा 1 किलोपेक्षा जरा जास्त होणार बिर्याणी 1 किलोची म्हटल्यावरती. 1 किलो चिकन आणि 1 किलो राईस असं कॉम्बिनेशन असतं. तर तुम्हाला ठाण्यामध्ये कुठेही पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. टोमॅटो सुद्धा ॲड करणार आहोत. हे बिर्याणीचा मसाला, त्याच्यानंतर थोडी जिरा पावडर, त्याच्यानंतर लाल चिली पावडर, त्याच्यानंतर चिकन मसाला. ठीक आहे, अशा प्रकारे आपण मसाला बनवतो जो की चिकनच्या ग्रेव्हीला एकदम मस्त स्वाद देणार. त्याच्यात आपल्याला कोथिंबीर पण ॲड करायची आहे स्टार्टिंगला, पुदिना पण ॲड करायचा आहे. तर हा जो मसाला बनवतो त्याच्यात आपण पुदिना पण ॲड केला आहे, चांगला स्वाद येणार त्याच्यात मस्त.
ओके, फ्लेवर छान येतोय, वास पण मस्त येतो एकदम. तर मंडळी, आपल्या देशात दुःखद जी घटना घडली त्याच्यावरती आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया सर्वांकडून. आणि त्याचा लवकरात लवकर सोक्षमोक्ष आपले जे मंडळी आहेत ते लावतील, वरती बसलेले सर्व. अशा रीतीने हा थोडा मस्त फ्राय करून घ्यायचा. याच्यात मीठ पण टाकून घ्यायचं थोडं आपल्या चवीनुसार. ठीक आहे. तर मंडळी, अशा रीतीने या मसाल्यात आपण टोमॅटो प्युरी पण ॲड करायची आहे. आणि आपला आता जाणार थोडंसं फ्राय करून घ्यायची मस्त. हा चिकनचा मसाला आपला तयार होतोय, मस्त दिसतोय, दिसायला पण फार सुंदर आहे आणि चवीला सुद्धा. तर मंडळी, आता ह्या मसाल्यात आपण चिकन सुद्धा ॲड करतोय. हे बघा, सर्व मॅरिनेट केलेलं चिकन, म्हणजे आपण अर्धा तास तरी चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता ते मस्त आपण शिजवून घेऊया. वरती झाकण ठेवूया, म्हणजे ते जरा फ्राय होईल व्यवस्थितरित्या. तर मंडळी बघा, तुम्ही बघू शकता अशा रीतीने आपण चिकन बनवतोय. 1 किलोची चिकन बिर्याणीची आपल्याला ऑर्डर आहे आणि ती बनवतोय आपण. आणि कशा प्रकारे बनवतोय ही तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत व्हिडिओ आपली. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठाण्यात तुम्हाला कुठेही जर चिकन बिर्याणी पाहिजे असेल तर आपल्याला कॉन्टॅक्ट करा. हे बघा, खतरनाक बिर्याणी. 1 किलो चिकनला 1 किलोचा राईस येतो. 1 किलोच्या बिर्याणीमध्ये साधारण 7 लोक तरी, 6 ते 7 लोक आरामात खातात. तर अशा प्रकारे आपण हा मसाला बनवलेला आहे. आता त्याला आपण झाकण ठेवून देणार आहोत आणि ते शिजणार. ठीक आहे, चला. जबरदस्त चिकन आपला शिजतोय. तो शिजण्यासाठी थोडासा वेळ देऊया आणि असं झाकण मारून घेऊया. तर मंडळी हे बघा, हे अशा प्रकारे चिकन आपलं मस्त शिजतंय. तर हे जे चिकनचं जे पाणी आहे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं ते सुद्धा ॲड करूया. आणि हे अशा रीतीने चिकन शिजण्यास मस्त मदत होते, बघू शकता तुम्ही.
तर मंडळी, पाणी ॲड केलं आहे आपण आणि अशा रीतीने आता 5 मिनटं, 5 ते 10 मिनटं चिकन शिजायला ठेवायचं आणि मग त्याच्यावरती राईस ॲड करायचा आणि मग आपला बिर्याणी डन होणार आहे. ठीक आहे, आता आपण बिर्याणी बनवता बनवता साईड बाय साईड रायता सुद्धा बनवणार आहोत. तर त्याची ही काकडी पील करून घेतोय. कांदा ऑलरेडी चॉप केलेला आहे. काळं मीठ आहे ते आपण वापरूया, तर खूप छान लागतं त्याच्याने. कांदा आहे आपल्याकडं, कांदासाठी ती पण एक मस्त रेसिपी बनवणार. आणि दही, अशा प्रकारे आपला रायता. तर आपला रायता सुद्धा रेडी झालेला आहे. आपल्या बिर्याणी बनवायची वेळ आलेली आहे. तर ती हा इकडं मोठा टोप चढवलाय आपण, भारीवाली आपल्याला ऑर्डर आहे, तर ते आता पूर्ण करूया. चिकनचा काय स्टेटस आहे ते बघूया, म्हणजे काय स्टोरी विरी लावली, स्टेटस काय ठेवलंय त्यांनी, तर बघूया त्याचा विषय गंभीर करून टाकूया त्याचा. वा वा वा, चिकन चांगला शिजलाय मस्त. तर बघा, हा आपण कांदा फ्राय केलाय. बरेचशी लोक कांदा मागवतात, ऑर्डर करतात, फ्राय करत नाहीत. आपण आपल्या ऑर्डरसाठी ना हा कांदा फ्राय केलेला वापरतो घरी. तर जबरदस्त स्मेल येतो, एकदम भारी. चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. Okay done. So चिकनची चव घेऊन बघतो मी. वेल अँड गुड. तर आता राईस टाकायची वेळ आलेली आहे. थोडासा कांदा आपण चिकनमध्ये लागावा, तो चवीला चांगला लागतो, तर तो ॲड करून ठेवूया आपण. जास्त नाही, तर बाकी राईसमध्ये जाईल हा कांदा आपला. थोडी कोथिंबीर वरतून टाकूया आणि पुदिना सुद्धा. ठीक आहे, अशा रीतीने पुदिना टाकलेला आहे. अशा रीतीने त्याला होल पाडलेला आहे आपण. इकडं बघू शकता, अशा प्रकारे राईस आहे, चिकन आहे आणि आता आपण बिर्याणीचा डल्ला, डल्ला बोलतो आम्ही त्याला, लेअर लावूया त्याचे मस्त. लेअर म्हणजे काय, डायरेक्ट बेसच आपण खाली ठेवलाय चिकनचा, मस्त लागतं. तर अशा रीतीने आपल्याकडे भरपूर राईस आहे 1 किलोचा, तर तो टाकूया, म्हणजे काम भारी होईल आपला.
तर अशा रीतीने आपण हा राईस पण ॲड केलेला आहे. 1 किलोची संपूर्ण बिर्याणी साधारण ती 2 किलोच्या आसपास पोचते. असं मधल्या लेअरला फक्त आपण हे कांदे बिंदे टाकतो लेअरवरती, हे अशा प्रकारे राऊंड आहे आपला. चला, फायनल कंप्लीट. राईस टाकून झालेला आहे. आपण कोणत्याही प्रकारचे कलर वापरत नाही. बिर्याणी बनवताना आपण शक्यतो बिना कलरची बिर्याणी बनवतो. कस्टमरला पाहिजे असेल कलरवाली तर मग हा तयार झालेला आहे. मस्त आपण कांदा फ्राय केलेला आहे तो टाकतोय. शकता. आता तिला फक्त गरम करायचंय खालून. तुम्ही पण बिर्याणी बनवता का अशी भारीवाली? तर कमेंट करून सांगा आपल्याला. तुम्ही इथं बघू शकता, हे बघा, अशी बिर्याणी खतरनाकवाली मी बनवलेली आहे, चिकन बिर्याणी. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. आणि तुम्हाला सुद्धा ठाण्यात कुठेही चिकन बिर्याणीची ऑर्डर करायची असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 9167994760. आपण 1 किलो, 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो जशी तुम्हाला बिर्याणी पाहिजे तशी बनवतो. आणि बिर्याणीचं कॉम्बिनेशन असं असतं, 1 किलो चिकन बिर्याणीला 1 किलो चिकन आणि 1 किलोचा राईस, अशा प्रकारे आपण ती बिर्याणी देतो. धन्यवाद. तर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Bye bye.